फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
थोर समाजसेवक, सुधारक, बहुजन शिक्षणाचे जनक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी समता परिषदेचे जिल्हा अध्यक्ष अनिल गोरे, कृष्णा कटारे, सुमित जाधव, विष्णू अण्णा थोरात, ॲडव्होकेट श्रीहरी भुजबळ, साहेबराव जाधव, नितीन वैद्य, शेषराव थोरात, धनगर समाजाचे नेते आनंद बनसोडे, बंडू म्हत्रे, ॲडव्होकेट रमेश गायकवाड, धोंडीराम सातवडे आदी उपस्थित होते.
स्मृती दिनानिमित्त आज इथं अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला. त्यानिमित्त इथं सर्व समाज बांधव, विविध संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष सर्व उपस्थित होते. या चांगल्या वातावरणामध्ये महात्मा फुले यांना अभिवादन करून आज सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष नात्यानं त्यांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज खऱ्या अर्थानं या महात्मा ज्योतिबा फुले यांनी महिलांसाठी जे पहिली शाळा उघडली आणि त्या शाळेचा परिणाम आज असा झाला की आज महाराष्ट्रात आपल्याला अन्य अन्य ठिकाणी महिला या प्रमुख पदावर दिसत आहेत. त्यांचं प्रमुख मुख्य कारण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले असं मी या पुण्यतिथीनिमित्त मानतो आणि परत एकदा त्यांना त्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करतो. धन्यवाद.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी समता परिषद परभणीच्या वतीने अभिवादन करतो. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की येणाऱ्या महात्मा फुले यांच्या जयंतीपर्यंत म्हणजे अकरा एप्रिलपर्यंत या ठिकाणी ज्या मातेनं स्त्री शिक्षणाचे दारं उघडले, ज्या मातेमुळे आज सर्व स्त्रिया शिकू शकल्या आणि म्हणूनच आज लाडकी बहीणसारख्या योजना आज त्या हक्काने स्वाभिमानाने उचलत आहेत, तर त्या मातेचा पूर्णकृती पुतळा या परभणी शहरामध्ये नक्कीच होईल आणि त्यासाठी आम्ही सर्व समता परिषद परभणीच्या वतीने संघर्ष करू आणि आपल्याला शब्द देऊ इच्छितो की येणाऱ्या अकरा एप्रिलच्या आधी या ठिकाणी सावता सावता आईंचा पूर्णकृती पुतळा परभणी शहराच्या वैभवात आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. पुनश्च एकदा समता परिषद परभणीच्या वतीने मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व परभणीकरांना आणि आपल्याला अभिवादन करतो.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.